तर दोन दिवस झालं बरं काय वाटत नव्हतं बघा. मग झटपट खिचडी भात कर, कुठं वरण भात कर असं माझं चाललेलं. तर घरची बाई आजारी पडली की नाही तर अख्खं घर आजारी पडतं, हे काय चुकीचं नाही बघा. तर तेच तेच खाऊन का नाही घरच्यांच्या पण जिभेची चव गेलेली. मग मुलगी म्हणायला लागली आता बरं वाटतंय की नाही तर वेगळं काय तर बनवून दे बाई. तर इथं फोडणीत मग जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग, मिरची घातले. नंतर त्याच्यात मुळ्याचे काप, टोमॅटोच्या फोडी घातल्या, चवीनुसार मीठ घालून का नाही परतून घेतलं हे सगळं. आणि मग थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून का नाही त्याच्यात आलं, लसूण, कोथिंबीर घालून फिरवून घेतलं मिक्सरला. आणि शेवटी बघा लिंबू मारायचा आणि मस्त आपली मुळा टोमॅटोची ही झटपट चटणी बघा तयार झाली. मग मिक्सरचं भांडं जरा खळबळून घेतले. मग त्याच्यात एक वाटी रवा, अर्धी वाटी हिरवा वाटाणा, अर्धी वाटी दही, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून का नाही हे मिक्सरला बघा फिरवून घ्यायचं. मग त्याच्या चवीनुसार मीठ, खायचा सोडा घातलाय आणि चांगलं फेटून घेतले. मग बारीक चिरलेला कांदा घातलाय. आता डोशाच्या तव्याला का नाही तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं बघा पांढरे तीळ पसरवून घ्यायचे. मग चमचाभर का नाही बॅटर घालून असे छोटे छोटे असे उत्तापे करून घ्यायचे. आता मला मुलीला का नाही टिफिनला पण हेच द्यायचं होतं म्हणून मी छोटे छोटे केले. तुम्ही काय वाटेल तेवढं मोठं पण करू शकता. तर मस्त रवा, हिरव्या वाटाण्याचे हे उत्ताप्प आणि मुळा टोमॅटोची ही चटणी कॉम्बिनेशन एवढं भारी लागतंय की नाही मी सांगते म्हणून एकदा नक्की तेवढं ट्राय करा. तर ऑडी रॅपच्या पेपर फॉईलमध्ये मस्त तिला पॅक करून दिलं म्हणजे कसं हाय असं मौसूत राहील. चला तुम्ही आता पटकन तेवढं सबस्क्राईब करा.